नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण चाचणी परीक्षा आणि सत्र परीक्षेसाठी पाठांच्या प्रश्नांची उजळणी करत आहोत. तर आज इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 मधील पाठ क्रमांक 1 आपली पृथ्वी आपली सूर्यमाला याच्यावरचे प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागा भरा. आकाशातील सर्व वस्तूंना टिंबटिंब असे म्हणतात. काय म्हणतात? खगोलीय वस्तू असे म्हणतात. सूर्य हा एक टिंबटिंब आहे. काय आहे? सूर्य हा एक तारा आहे. तारे टिंबटिंब असतात. कसे असतात? स्वयंप्रकाशित असतात. ग्रहांना स्वतःचा टिंबटिंब नसतो. काय नसतो? प्रकाश नसतो. पृथ्वीला टिंबटिंबपासून प्रकाश मिळतो. आपल्या पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून टिंबटिंब करतो. काय करतो? परिभ्रमण करत असतो. सूर्यमालेतील बहुतेक ग्रहांना टिंबटिंब आहेत. काय? उपग्रह आहेत. टिंबटिंब सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रह. पृथ्वीच्या टिंबटिंबमुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहतात. कशामुळे? गुरुत्वाकर्षणामुळे. जे वैज्ञानिक अवकाशयानातून अंतराळात जातात त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. काय म्हणतात त्यांना? अंतराळवीर म्हणतात. पुढे आहे प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह बुध आहे. प्रश्न दुसरा, तारे म्हणजे काय? ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. पृथ्वी कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान आहे? तर पृथ्वी मंगळ आणि शुक्र या दोन ग्रहांच्या दरम्यान आहे. सूर्यमाला म्हणजे काय? पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचे. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणतात. पृथ्वी सूर्यापासून कितव्या स्थानावर आहे? पृथ्वी सूर्यापासून तिसऱ्या स्थानावर आहे. अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण होते? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे कोण होते. अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा हे होते. 1984 साली गेले होते ते. अवकाश म्हणजे काय? तर ग्रह तारे यांच्या दरम्यान असणारी रिकामी जागा म्हणजेच अवकाश, यालाच अंतराळ असेही म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा.
सूर्याच्या जवळचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? बुध. बटुग्रह प्लुटो. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह चंद्र. मॉम म्हणजे मंगलयान उपक्रम. राकेश शर्मा अंतराळवीर. आता चूक की बरोबर ते सांगायचे. आकाश निरीक्षण दिवसाही करतात. चूक आहे. दिवसा सूर्याचा प्रकाश असतो, त्यामुळे आपल्याला अवकाश निरीक्षण करता येत नाही, तर रात्री करावं लागतं. आपल्या सूर्यमालेत 9 ग्रह आहेत. चूक. आपल्या सूर्यमालेत 8 ग्रह आहेत. प्लुटो हा काय आहे? बटुग्रह आहे. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. बरोबर आहे. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते आणि स्वतःच्या कक्षेमध्ये ते स्वतंत्रपणे सूर्याभोवती काय करतात? परिभ्रमण आपल्या कक्षेतून करत असतात. आपली पृथ्वी ही एक तारा आहे. तर चूक. आपली पृथ्वी काय आहे? ग्रह आहे आणि आपल्याला सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यमालेतील सर्व ग्रहांना उपग्रह आहेत. बरोबर आहे. सूर्यमालेतील बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. आपल्या पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? चंद्र. आणि काही ग्रहांना एकापेक्षा जास्त असे उपग्रह असतात. चंद्र स्वयंप्रकाशित आहे. चूक आहे. चंद्राला सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडतो आणि मग आपल्याला चंद्र पांढरा दिसतो. सूर्यमालेतील इतर ग्रहांवर पृथ्वीप्रमाणे जीवसृष्टी आहे. चूक. फक्त आपल्या पृथ्वीवरच जीवसृष्टी आहे. गुरु आणि शनी या ग्रहांच्या दरम्यान लघुग्रहाचा पट्टा आहे. चूक. कोणत्या ग्रहांच्या दरम्यान आहे? मंगळ आणि गुरु यांच्या दरम्यान लघुग्रहाचा पट्टा आहे. आता पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? तर अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा वापर करतात, कारण अवकाशयान गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने आकाशात पाठवायचे असते. म्हणून रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळामध्ये नेले जाते. कृत्रिम उपग्रह माहिती लिहा. तर पहा, शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे व संदेशवहन करण्यासाठी कृत्रिम उपग्रह वापरतात. पृथ्वीभोवती एका परिभ्रमण कक्षेमध्ये ते स्थापित केले जातात. कृत्रिम उपग्रह अनेक वर्षापर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. पुढे आहे गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? तर अवकाशातील खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची शक्ती असते. या शक्तीलाच काय म्हणतात? गुरुत्वाकर्षण असे म्हणतात.
तर या पद्धतीने पाठ क्रमांक 1चे प्रश्नोत्तर आपण पाहिलेले आहेत. याचा तुम्हाला चाचणी आणि सत्र परीक्षेसाठी नक्कीच उपयोग होईल. अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका. चॅनलवर तुम्हाला मंथन आणि scholarshipसाठी उपयुक्त असे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.